नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील राजकीय घडामोडी. आसू ग्रामपंचायतमध्ये राजकीय उलथापालथ. ग्रामपंचायतमधील राजकीय घुसमट अखेर आली बाहेर. आसू ग्रामपंचायतच्या सरपंच अनिता राऊत विरुद्ध अविश्वास ठराव दाखल. सर्वच सदस्य विरोधात सरपंच पडले एकटे. वीस जून रोजी अविश्वास ठरावावर विशेष सभेचे आयोजन. आसूच्या सरपंच पदावर कोणाची वर्णी लागणार, तालुक्याचे लक्ष. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील आसू ग्रामपंचायतमध्ये राजकीय उलथापालथ झाली असून सरपंच अनिता महालिंग राऊत यांच्यावर सोमवार दिनांक सोळा जून रोजी तहसील कार्यालयात अविश्वास ठराव दाखल करण्यात आला आहे. आसू ग्रामपंचायतमधील राजकीय घुसमट अखेर बाहेर आल्यानं अविश्वास ठराव दाखल करण्यात आला आहे. यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. आसू ग्रामपंचायतमध्ये एकूण नऊ सदस्य संख्या असून अनिता राऊत यांच्या विरोधात आठ सदस्यांनी अविश्वास ठराव दाखल केला आहे. ग्रामपंचायतचे सदस्य रोहिदास सुभाष बुरुंगे, निशा रघुनाथ माने, कालिंदा रमेश जगताप, श्रावण लक्ष्मण गणगे, सविता महादेव मारकड, तस्लीम ताहेर पटेल, शशिकांत भिवाजी खुणे, गोपाबाई परमेश्वर जाधव या आठ सदस्यांनी अविश्वास ठराव दाखल केला आहे. शुक्रवार दिनांक वीस जून रोजी सकाळी अकरा वाजता ग्रामपंचायत कार्यालयात विशेष सभा बोलवण्यात आली आहे. आसू ग्रामपंचायतमधील पारडे पलटले असून सरपंच पदावर कोणाची वर्णी लागते याकडे तालुक्याचे लक्ष लागलं आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल किनारा family restaurant Paranda. Veg non veg जेवण, चिकन थाळी, मच्छी थाळी फुल जेवण दोनशे वीस रुपये, गावरान चिकन थाळी दोनशे ऐंशी रुपये, मटन थाळी तीनशे रुपयामध्ये फुल जेवण. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, एसी रूम, मीटिंग व फंक्शन हॉल उपलब्ध. पत्ता पिंपरखेड रोड, परंडा. आप्पा वारे. संपर्क नंबर पंच्याहत्तर एकोणसाठ शेहेचाळीस नव्याण्णव पन्नास. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.